नमस्कार मित्रांनो, आपण आज चाललो जत्रेला. आपली वसोलीची जत्रा आहे आज. आपण आलो मुंबईवरून आपल्या गावाला जत्रा जाण्यासाठी. आपल्यासोबत बघू शकता भरपूर जण आपण चाललो जत्रेला.
खरवडा बघा, हा बघा
दात पडक्या
काडतूस.
नाही, समोरून कोण येईल काय ते.
आमच्यासोबत हत्ती पण आहे एक.
पण आमच्यातले किडे काय कमी होत नाही. थोडा भयान शांततेमध्ये आम्ही चालतोय.
घरातला आहे तो हत्ती, पाळलेला आहे तो.
बघूया अजून आपल्याला जायचं चालत लांब, अजून भरपूर चालायचं आहे, वळणं मिळणं भरपूर आहे.
चाललो भाई, हा बेकार चाललो.
एवढंसं तर चाललंय.
एवढं झालं लगेच चाललं, थकला.
चढण आहे ना, त्यामुळे जरा ते वाटतं.
तर मित्रांनो, आपण आता नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्या घराच्या देवाची जत्रा आहे, तिकडे आपण चाललो आता.
येस.
आता आपल्या 1 तारखेला जत्रा आहे आपली आणि आपण आज मुंबईवरून आलो तर चाललो आता. मुंबईवरून आपण 5 वाजता आम्ही घरी पोहोचलो घरी आपल्या. आता आपण जाऊया तिकडे जत्रेला. बघूया आपण गावची जत्रा कशी होते, तुम्हाला पण दाखवतो आमच्या गावची जत्रा कशी होते गावात. तर आपण भेटूया डायरेक्ट.
गावाकडे या, आपलंच हा गाव, लवकर या.
या कोकण आपलंच असा.
आपल्या आमच्या कोकणातला जत्रा तुम्ही बघू येवा. आमच्याकडे संकासूर कसो नाचता, राजा राणी कसे नाचतात ते तुम्ही बघू येवा एक दिवशी, म्हणजे एकाच वर्ष आमच्या गावची जत्रा तुम्ही बघा.
तुमका आमचं दशावतार बघूच असेल तर तुम्ही या.
संकासूर कसो नाचता तो बघा.
आणि हा लिको बघा खरोड्यांचं
<laughs> खरं लिको
आमच्या गावाकडे मस्त गरमागरम कांदा भजी पण मिळता.
नवीन क्रिएटिव्ह नाव, नवीन क्रिएटिव्ह नाव
जत्रेत खास करून आमच्याकडे कांदा भजी असता, गावचा खाजा असता आणि चुरमुऱ्याचे लाडू वगैरे मिळतात.
खरोड्यांचं, बायको पेटको लिको
ते फेमस असतात आमच्या गावचे चुरमुऱ्याचे लाडू, कांदा भजी, गरमागरम चाय.
वडे.
मग आमची लहान लहान मुलं असतात ती ती पेपेत्रा खेळतात वाजवत, पॉ पे पो.
ते आपल्या घरातले अजून भरपूर जण आले नाही आहेत, ते सगळे मुंबईलाच आहेत.
कैलास दादा लवकर या, आम्ही तुझी वाट बघतोय.
काही लोक आमची पुढे गेलेली आहेत. हा तो पेप्सीवाला आमचा आलेला नाहीये, तो काही कारणास्तव येऊ शकला नाही या वर्षी, तरी पुढच्या वर्षी तो येईल अशी आमची अपेक्षा आहे. आणि दुसरा एक आमचा केळीचा मोनगा म्हणून एक आहे मुलगा, तो पण ह्या वर्षी आला नाही. हा, हत्ती ह्या वर्षी आलेला आहे,
पण हत्तीचा काही पिल्लू नाही आलेला आहे, फक्त फक्त
पिल्लू आलेला नाही बरोबर.
ते पिल्लू राहिले घरी.
हत्ती आलेला आहे.
तर आपण आता डायरेक्ट भेटूया आपल्या त्या स्पॉटवरती जिथं आपली जत्रा आहे.
पण हे करा लगेच.
आपलं एक देऊळ आहे तिकडे, तुम्हाला दाखवतो आमचं देऊळ कसं आहे ते. भेटूया आपण डायरेक्ट त्या जागेवरती आता.
अण्णा.
हाय कर.
हाय.
तर तुम्ही बघू शकता आपण चाललो आता देवळामध्ये. देवळ आपल्या जवळ आलेलं आहे इथून, तर आपण जाऊया आता डायरेक्ट देवळामध्ये.
हे
आपण आज पोहोचलो जत्रेमध्ये. तुम्हाला दाखवतो आता जत्रा कशी आहे.
मग कुठले हे दोन इथे आहेत. या तुम्ही पुढे या.
सगळे इले शेडगे.
होय होय.
अरे भाई.
नाही.
सगळे इले शेडगे.
होय.
आजीने दिले पैसे. किती रुपये? किती दिले आजीने? 50 रुपये. रेंज असं असं
हो, खूप वेळ होते. हॅलो, आम्ही हो देवळाकडे हो. होय होय, जातलो 8:30.
हे बॉल घेतो याला.
इलो अनिकेत हा, बंटी हा, सोनू हा, सोनू रे पोरगो इला, आतू इला, भाई या, काकी या, भाऊ हा,
काय घेतलं बोल?
शिवांश रे.
काका हो.
घे ना काय ते बघ.
होय, ठरलं बा सोनू कधी
काय घेतोय शिवांशला?
तेच बघतोय मी पण.
आज.
70 रुपये, 70 रुपये.
हा का सांगा.
याच्यात नाही, अजून काहीतरी घेतलो. हा, दोन अजून काहीतरी घेतो घेतो लागतं घेतलं. सांगा पटकन.
मसाला हे घेतलं एक. अजून काहीतरी बघूया.
कशामध्येच बघा काहीतरी.
ह्याच्यामध्ये तसं दुसरं काहीतरी आहे ना.
बघा ना तुम्ही काय ते. काय
काय घेतोय?
चला आता खावकाच्या तू जाऊया काही खावच्या दुकानात चला आता, चल.
आता खावच्या दुकानात चला.
खाजाक जाऊया आता, चल.
खाजा घेऊया चला आता.
तोंडात नको घालू बा.
खाजाक घेऊया, खाजाक.
चला खाजा घेऊया चला आता. पहिला घे मजा पहिला पुरुष.
गावची जत्रेचा उत्सव बघा कसलं एकदम निवांत आहे, शांत आहे. एवढी सगळी खेळणी आहेत, पण महाग पण नाही होत. 70 रुपये, 80 रुपये, 40 रुपये, 50 रुपये अशी सगळी खेळणी आहेत. हे बघा, हे काका आहे. तर आपण पुढे जाऊया, काय ना काहीतरी बघूया. एवढे सगळे लागलेले आहेत. पप्पा
म्हणते.
काय बघतोय बंटी? काय घेतलं अहो?
हे का राणी राणी तिच्या चष्मा.
चष्मे.
दाव कुठलं कुठलं घेतलं? बंडे तू काय घेते तुझ्यासाठी?
मी घेतले खेळायला.
अच्छा,
कोण ते हो तिकडे.
हे बघ मामी.
आम्हीच स्वतः आहे ना.
या वजा नेतलच ना.
का?
वजा.
पुढे.
मुंबई.
इतक्या
ना.
इतक्या कुठे येतं काय का?
येऊन तर ह्याला दिला ना पुन्हा मला.
कोणा कोणा?
आबू, या आबूकडे.
हा.
या
माहिती आहे.
माझी बायक आणि तुमची बायक. हा, या तुका दे खाजा.
हा.
आता नको घे, नाही कोण खावसा देव नको देव तडेच कोणा वरान दे.
कोणा?
कोणी खावची नाही खाजा.
तर काय देवतो?
काही एक
लिहून ठेवतो लागतं आता कोणा कोणा घेऊ.
बस.
किती आले?
पहिले बरोबर बोलला तुम्ही, विश्वास मागून घेतला म्हणून म्हटलं.
घेऊन बस.
ये बस, ये बस, ये.
बस जा.
बाबा तिकडे गेले.
भजी घ्या ना. हा, गरम गरम.
बघ ना आता.
इतकं पण गरम नको ते खायला एक तास लागेल.
गरम गरम.
इतकं पण नको, खायला एक तास लागेल. अरे हा रे, तू येणार इथे, बस ना तू. इकडे फिरायची गरज नाही, बस तू बस.
अरे मी किती घरपडते तुका माहिती नाही असं अजून.
फेम फेम ठीक आहे.
ते म्हणणार बाबा आलेत म्हणून. हा, बस.
मग
पण ठीक आहे, पण तुला बिल पण द्यायचंय.
देणार, तू कशाला काळजी करतो?
येताना बोला आम्ही सरनोबत आहेत. असं नाही की इथं खाशील अजून पळून बरं तुम्ही आता मला आमच्या मोकांनी मग. अरे अजून एक घ्या ना, अजून एक प्लेट घ्या.
अरे बनवतात कलेजी बिलेजी ना बनवतात तिथे.
बनवतात पण आज जत्रा.
दसरा.
घ्या.
घ्या. या असे सुरुवात आहे आपली.
ऐकायला
फुल गरमागरम भजी.
चविष्ट नाही रे.
टेस्ट काय?
एक नंबर आहे कांदा भजी.
पण ठीक आहे, कांदा भजी एक नंबर आहे, पण बिल द्यायचं हे लक्षात ठेवा.
बिल देणारे माणसं आमच्या इथे आहेत. हे आमचे बिल देणार आहेत.
आमचे आधारस्तंभ आणि आमचे सरनोबत असे समजणारे स्वतःला, पण आहेत की नाही माहिती नाही.
आवाज व्हाया. पहिल्यासारखे. स्वतःला समजणारे नाही, खरोखर आहेत सरनोबत मी.
ठीक आहे, मग जाताना बिल देऊन जा कृपया करून, आता आमच्या बोकांनी
सरनोबत कधी बिल देत नसतात.
सोनू घेतो.
लता मॅडम, आपल्याला काय पाहिजे?
भजी.
आपल्या समोरच तयार आहे गरम गरम.
दाखव इकडे.
हेच नुसतं हे नुसतं. खाऊन बघ.
टेस्ट आता म्हणून बघूया. मुंबईमध्ये आपला दिन्या आणि आता इकडची आपल्या गावची कशी आहे ती बघूया.
असे गावठी नाही पण ते
बिटू घे. आहे पण नॉर्मल आहे, एवढी हे नाही, खास नाही.
मुंबईसारखे नाहीये.
दिन्या एक नंबर दिन्या.
आपल्या गावची कांदा भजी कशी आहे?
बसून खाना, बसून खाना.
कांदा भजी एक नंबर, कांदा भजी एक नंबर.
कांदा भजी ओपी बोलते.
नाही, चहा नाही, चहा नाही पीत.
तो माणूस
सरनोबताचे छोटे भाऊ तिथे बसलेले उभे आहेत, तेव्हा तुम्ही काळजी करायची नाही.
म्हणून काय आलं असं थोडी नाही.
ही गाडी जरा थोडी व्यवस्थित करून तुम्ही ठेवा.
जत्रा जत्रा तुमचे, तुम्ही ते आलात ना शालबिल घेऊन सरनोबतची सांगायला, तुम्हाला पैसे देऊन जायचे.
बरोबरच आहे, सरनोबतांचा तो ठेवा आहे तो.
मला नाही आवडत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि ते बोलतात सरनोबत बिल देत नाही कधी.
माहिती नाही
सरनोबतांचं फक्त नावच चांगलं असतं बस.
सरनोबत बिल देत नसतात कधी.
नाही तर माहिती पडलं तू गेला टेबलाच्या खाली,
काय उपयोग आहे म्हणजे
ती शाल काढून फेकून दे, इथं घालवलीस तू.
शाल काढून फेकून देऊ. ये ना चल बे,
तो फिर बिल भरना पडेगा आपको.
ये ना चल बे.